Sir, तुमचं खूप खूप स्वागत. आणि सारं काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये तुम्ही आहात आणि झी मराठीमध्ये ऑलवेज तुम्ही धुमाकूळच घालत असता म्हणा त्या अर्थाने. पण झीचं एक कौतुकाची गोष्ट आहे की झी नेहमीच कलाकारांसाठी अशा पद्धतीचं पर्वणी आणत असतं आणि ती पर्वणी खास प्रेक्षकांसाठी सुद्धा असतेच.
हो.
अशा निमित्ताने नटाला थटायला मिळतो, आपल्याला स्वतःला एक्सप्लोअर करायला मिळतो. सो हे सगळं तुमच्यासाठी किती आनंददायी असतं आणि किती ह्या ब्रेक जो असतो हा मानसिकरित्या किती महत्वाचा असतो?
अगदी चांगला प्रश्न. एक तर महाराष्ट्रातल्या तमाम रसिक प्रेक्षकांना आणि झीच्या तमाम रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार. तुम्ही म्हणाल ते अगदी खरं आहे. खरं तसं बघायला गेलं तर माझे संबंध झीशी म्हणजे जेव्हा अल्फा मराठी होतं तेव्हापासून, म्हणजे मी अल्फाच्या सिरियल्स करत होतो आणि ओघाओघान काय झालं मग झी स्टुडिओ, झी मराठी, मग अनेक माझ्या फिल्म्स मराठी होत्या त्या झी टॉकीजने डिस्ट्रीब्यूट केल्या, रिलीज केल्या आणि सॅटेलाइट राईट्सवर घेतले. त्या दरम्यान माझे सगळे शो चालू होते. पण अनेक शो चालू असताना 2015ला आम्ही केला होता वैभव मांगले, रमेश भाटकर होते, माझे पती सौभाग्यवती. त्याच्यानंतर 8 वर्षांनी मला पुन्हा संधी मिळाली झी परिवाराबरोबर काम करायची. याचं कारण मधल्या काळात काही सिनेमे, काही इतर वाहिन्यांबरोबर काही कॉन्ट्रॅक्टने कामं होती नव्हती. झीनी कायमच कलाकारांवरती प्रेम केले, कायमच, आणि तेवढाच दर्जा दिलाय. आणि मी तर नेहमी म्हणतो की कायम मराठीची तुलना हिंदीशी होत गेली पहिल्यापासून, म्हणजे ज्या काळापासून आम्ही काम करतोय. पण माझं नेहमी म्हणणं आहे की मराठीला ऐश्वर्याचे दिवस किंवा ज्याला आपण ग्लॅमर म्हणतो ते फक्त आणि फक्त झीनी आणलं. ती सुरुवात झीनी केली. आज तो डिफरन्सच राहिला नाहीये, म्हणजे मराठी आणि हिंदी इतकं ग्लॅमराईज करून टाकलंय. आणि त्याचं क्रेडिट मी ह्यांना देतो, केला मग आपण बेस लावूया ना, झीला देतो. हा जो असा सोहळा आहे, म्हणजे आता ज्याला आपण म्हणतो की झी परिवार, त्याच्यामध्ये सर्व कलाकारांना एक चेतना मिळते, आनंद मिळतो, आपण केलेल्या कलाकृतीबद्दल अभिमान वाटतो. कारण आता जसं आम्ही सारं काही तिच्यासाठी मध्ये मॅक्झिमम नॉमिनेशन आमची झालेली आहे कलाकारांची. म्हणजे मला वाटतं एखादा कलाकार मिस झाला असेल, बाकी सगळ्यांचं नॉमिनेशन झालं असेल, तर इतका कौतुकाचा भाग आहे. आणि सगळ्यांना ना एक हुरूप येतो की बाबा मलाही संधी मिळाली, मी या मोठ्या सिने इंडस्ट्रीमध्ये काम करतो. आणि झीच्या प्लॅटफॉर्मवर काम करायला मला वाटतं सगळ्यांनाच आवडतं. याचं कारण झी मराठी कलाकारांना साता समुद्रापलीकडे पोहोचवतं. म्हणजे आता सारं काही तिच्यासाठीचे जे रिपोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये सबस्क्रायबर म्हणून बाहेर अमेरिका, नंतर जगभर लोकांच्या रिॲक्शन्स आहेत, जगभर रिॲक्शन्स आहेत लोकांच्या की हे लावाल की तुमचा शो आम्हाला आवडतो आणि ज्या पद्धतीने आता रिस्पॉन्स मिळतोय ते खरंच देवाची कृपा आहे की अशा पद्धतीने आम्हाला करायची संधी मिळते. एक चेंज म्हणाल तर खूप मोठा चेंज मिळतो, कारण रोज सकाळी 9 ते रात्री 10:30 आम्ही शो करत असतो आणि शूट नंतर प्रमोशन करत होतो. आता ह्याच्या सारं काहीसाठी मी आणि खुशबू तावडे म्हणजे उमाचं जे रोल करताय, आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र एवढं फिरलोय आणि झीच्या टीम बरोबर फिरलोय. म्हणजे अगदी धार्मिक स्थळं सुद्धा, अक्कलकोट स्वामींचं मंदिर म्हणा किंवा कुठल्या कुठल्या लोकमतच्या सगळ्या सखी मंचांना गेलो तर एक वेगळा टर्न लाईफमध्ये मिळतो, एक हुरूप येतो काम करायचा, आपल्याला कळतं की लोकांचं किती प्रेम आहे आपल्यावर.
हो,
त्यामुळे ही संधी पुन्हा मला दिली आहे झीने, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे आणि असंच उत्तरोत्तर यश लाभू दे झीला अशी मी प्रार्थना करतो.
नक्कीच. पण आता ना तुम्ही अल्ट्रा मराठीचा विषय काढलात म्हणून मला असं विचारायचंय, तेव्हाचा जो काळ होता तेव्हा मालिका या आठवड्यात एखाद दोन दिवस अशा लागायच्या आणि त्याच्या काही जास्त एपिसोड्स नसायच्या, अगदी 20-25 वगैरे एपिसोड्स होऊन ते संपवायचे.
हा, हो हो, हो,
पण आज आपण बघतोय की डेली एपिसोड्स आहेत आणि त्यासाठी तुम्ही 12, 13, 14 तास काम करत असता.
हो
सो हा जो तुम्ही चेंज बघितलेला गेल्या एक 25-30 वर्षामध्ये, हा जो डिफरन्स आहे म्हणजे प्रेक्षकांची भूक सुद्धा वाढलेली आहे आणि तितकंच कलाकारांना सुद्धा कामं मिळत आहे.
हो हो, हो, काम मिळत.
हा चेंज तुम्ही कसा ऑब्झर्व केला आणि कसं बघता याच्याकडे?
मला खरं सांगू का, कौतुक या गोष्टीचं वाटतं की एक काळ होता, म्हणजे मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट आहे, म्हणजे मी माझी पहिली फिल्म आली होती वर्षा उसगावकर बरोबर 88-89, त्याच्यानंतर सचिन पिळगावकरांचे एकापेक्षा एक वगैरे, तो मी जो पिरियड बघितलाय ना त्यावेळेला अशी स्टेज होती की झीचे शो करत असताना ना एक दोन लोकांकडे गाड्या होत्या, 4-5 लोकांची घरं होती. होतो की प्रत्येक कलाकाराला संधी मिळायला पाहिजे. आता शेवटी कसं आहे माहितीये का की कोणाला 10 रुपये मिळतील, कोणाला 5 रुपये मिळतील, कोणाला 2 रुपये, प्रत्येकाचं पोट भरलं पाहिजे, प्रत्येकाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आणि आता इतके चॅनेल झाले आहेत, विशेषतः मी झी बद्दल सांगतो की झीनी अनेक कलाकारांना शून्यातनं मोठे मोठे हिरो बनवले आणि लाईफ बदलले. आज सेटवरती आलात तर तुम्हाला पार्किंग मिळत नाही. आज 99.99% लोकांची घरं आहेत, ऐश्वर्य आहे. म्हणजे हिंदीमध्ये ऑफर जरी आली तरी काम करायला वेळ नाहीये. आणि ही खरंच महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यातलं मोठंच्या मोठं क्रेडिट जातं झी टीव्हीला, कारण खऱ्या अर्थी पहिला जो प्रायव्हेट चॅनल सुरू झाला तो झी, त्याच्यानंतर अनेक चॅनल्स आले. आता ही कॉम्पिटिशन, अपडाऊन्स हा ह्या म्हणजे आपल्या इंडस्ट्रीचा भाग झालाच की कधी तुमची फिल्म चालेल, कधी माझी फिल्म चालेल, पण कॉन्स्टंटली जे आज झी मराठी इतकी वर्ष चालू ठेवतंय त्यात अनेक कलाकारांना, टेक्निशियन्सना, नंतर थिएटरवाल्यांना आज आपली फिल्म हिंदीवाल्यांच्या बरोबरीन झी टॉकीची फिल्म लागते. आता माझी जवळजवळ दिवाळीमध्ये मागची फिल्म लागली होती हर हर महादेव. हर हर महादेवच्या वेळेला मोठ्या मोठ्या फिल्म्स बरोबर होत्या, पण त्यावेळेला तेवढेच शो आम्हाला मिळाले, पिक्चरही लोकांना आवडला.
हो.
तर सांगायचं मतलब हा आहे की सुगीचे दिवस आलेत मराठीत. कारण तो पूर्वीचा पिरियड होता ना, तेव्हा success ratio very very less होता.
येस.
म्हणजे मोजके 4-5 आर्टिस्ट, 4-5 टेक्निशियन्स यांचंच एस्टॅब्लिशमेंट होते. पण आज तसं नाही चित्र. आज नवीन आलेल्या मुलापासून मुलीपासून ते एस्टॅब्लिश पर्यंत सगळे सेट झाले. आणि असाच महाराष्ट्र वाढला पाहिजे ना. म्हणजे जशी साऊथच्या स्टेज आहे, तर मला तेच म्हणायचं की मराठी माणसामध्ये एवढी एकी वाढली पाहिजे की जसं तिकडे साऊथला त्यांच्या भाषेवर प्रेम आहे, त्यांच्या सिनेमावर सिरियलवर प्रेम आहे, तसं आपल्याही लोकांचं तेवढं झालं पाहिजे. आपण पाळतोच ते, आपण करतोच, पण अजूनही आपली एकी आणि त्याचं जे म्हणतो रिॲक्शन या मिळायला पाहिजेत. अजून मला एक वाटतं की मराठी कलाकार मी आज एवढं मोठं नाव केलंय, तर त्यांनी हिंदीत किंवा इतर प्रांतीय भागात काम करताना सुद्धा तोच दर्जा राखला पाहिजे.
हो.
आपण इथं 13 करोड महाराष्ट्रातल्या लोकांना प्रमुख भूमिकेत दिसतो, तर आपण हिंदीत पण काम करताना हाच विचार केला पाहिजे की आपण प्रमुख भूमिकेत दिसलं पाहिजे, आपण दुय्यम भूमिकेत केलं नाही पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे, पण म्हणून मला पण अनेक वर्ष मी इंडस्ट्रीत आहे, अनेक ऑफर्स येतात, पण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आवडीचा किंवा इम्पॉर्टंट रोल मिळत नाही तोपर्यंत तुम्ही करू नये, असं माझं मत आहे. कारण आजपर्यंत अनेक, म्हणजे खरं सांगायचं तर माझी ही सारं काही तिच्यासाठी ही 106वी मालिका आहे.
आहा.
म्हणजे कसं तर गेल्या 34 वर्षामध्ये सह्याद्रीपासून, म्हणजे 13 भागांची मालिका होती, त्याच्यात मी 12 भागाच्या मालिकेपासून सुरुवात केली. म्हणजे त्यावेळेला अलका कुबल होत्या, अलका कुबल आटली झाल्या नव्हत्या. राम गबाले साहेबांचा शो होता तो गाऊ त्यांना आरती. तिथून पुढचा सगळा प्रवास आहे, झीच्या सगळ्या, अल्फाच्या सगळ्या सिरियल्स, बाकी वाहिन्यांच्या सिरियल्स, हा सगळा मोठा प्रवास करताना खूप बरं वाटलं की मराठी इंडस्ट्री खूप पुढे गेली आणि अशीच पुढे जाऊ दे आणि साऊथच्या लेवलला आपण पोचू असं मला आता वाटायला लागले. म्हणजे त्यात काय वेगळं ते करत नाहीत, आपल्याकडे पण तेच टॅलेंट आहे, आपल्याकडे पण ऑडियन्स आहे आणि असे मोठे मोठे प्लॅटफॉर्म आणि चॅनल्स आहेत झी सारखे, तर त्याचा आपण फायदा घेऊया असं मला वाटतं.
नक्कीच. पण ना आता तुम्ही जो प्रवास एकंदरीत तो सांगितलाय त्या प्रवासात एक साम्य आहेच, ते म्हणजे तुमची फिटनेस.
हा काय <laughs> हो
<laughs> म्हणजे ह्यात काहीच चेंज नाही. अख्खी इंडस्ट्री बदलली, माध्यमं बदलली, खूप लोक आली, खूप लोक गेली, परंतु एक जो साम्य आहे ते म्हणजे अशोक सरांचा फिटनेस.
हो.
सो ह्याच्या मागचं रहस्य काय आहे साधारण?
खरं सांगायचं तर एका शब्दात सांगायचं झालं तर सेल्फ डिसिप्लिन. सेल्फ डिसिप्लिन खूप इम्पॉर्टंट आहे. याचं कारण तुमच्या वेळा पाळणे खाण्यापिण्याच्या, मला असं वाटतं 24 तासातला एक तास तुम्ही स्वतःला काढूच शकता. म्हणजे अनेकदा मला लोक विचारतात, तुम्ही सिरियलला पिक्चर 13-14 तास काम करता, मग तुम्हाला वेळ मिळतो का? म्हटलं वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो. तर तुम्ही एक तास काढायलाच पाहिजे. म्हणजे मला असं आठवतंय की गेल्या 30 एक वर्षामध्ये तरी 7ची शिफ्ट असो किंवा 9ची शिफ्ट असो किंवा दुपारची शिफ्ट असो, माझा व्यायामाचा दिवस चुकला नाही. अर्थात दोन गोष्टींसाठी, हेल्थ म्हणून पण, आणि मी एक प्रोफेशनली या गोष्टी पाळतो की तुम्ही पडद्यावर जेव्हा येता तेव्हा तुम्ही थोडंसं जनरलपेक्षा थोडं स्वतःला वेगळं दाखवलं तर लोकांना पण बघायला इंटरेस्ट येतो. कारण रोजमर्रा जिंदगीमध्ये आपण म्हणतो की रोज रोज आम्ही माणसं बघतोच, तर याच्यात थोडंसं काहीतरी वेगळं वाटायला पाहिजे. शिवाय मला असं वाटतं की तुमचे मेंटॉर कोण आहे ते पण इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी असं हिंदी मराठी असं काही डिफरन्शिएट करत नाही, पण आपल्याकडे झालं तर नाना पाटेकर साहेब, आज या एजला त्यांचा जो फिटनेस आहे तो वाखाणण्याजोगा आहे. किंवा आताच्या बॅचची जेवढी मुलं आहेत, अंकुश म्हणा किंवा सचित पाटील आहे, ही सगळीच मुलं आहेत आताची, यांचा फिटनेस. आणि आयडियली कलाकार म्हणाल तर बच्चन साहेब, अनिल कपूर, जॅकी श्रॉफ, ही सगळी म्हणजे खरंच ॲडोरेबल.
हा हा
आपण म्हणतो ना की ह्यांना फॉलो करावं, म्हणजे या वयावर किंवा आता.
खरे इन्फ्लुएन्सर अर्थात ते आहेत किंवा तुम्ही सगळे आहात.
हा, म्हणजे खऱ्या अर्थी बघायला गेलं ना,
सर, इन्फ्लुएन्सरचं हे पार्टच पूर्ण बदललेलं आहे.
हो हो हो, म्हणजे 66व्या वर्षी जर गदर सुपर डुपर हिट होऊ शकतो आणि तेच मेंटॅलिटी. आणि बऱ्याचदा काय होतं माहितीये, हा प्रश्न तुमच्या माइंडसेटचा आहे. आपल्याकडे काय होतं की त्या दृष्टीनेच बघितलं जातं की आता रिटायरमेंट झाली, आता वय झालं, आता करायला नको. बेसिकली ना, मी खूपशा देशांमध्ये फिरतो, त्यात मी सिंगापूरचं उदाहरण देतो. तिकडे ना आपल्यासारखं असं 58-60 वगैरे असं रिटायरमेंट डिक्लेअरच नाही केलं. जोपर्यंत तुमचं शरीर साथ देते तोपर्यंत काम करायचं. त्याच्यामुळे काय होतं माहितीये, डिप्रेशन, आता मी घरी बसून काय करू, मला आता काही काम नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात येत नाही. हा, खाण्याच्या बाबतीत म्हणाल तर मी न चुकता संध्याकाळी 7ला खाऊन घेतो. अर्थात मी सगळ्यांना सांगतो की बोलणं सोपं आहे, कारण आमचा लाईफ वेगळा आहे, आम्हाला बऱ्याचशा सुखसोयी मिळतात, तुमच्या मंडळींचं प्रेम आहे, चॅनेलवाल्यांचं, तेवढा वेळ मिळतो. पण जनमानसाला म्हणजे आमच्या टेक्निशियन्सना वगैरे मी सांगतो की सर आम्ही एवढ्या उशिरा जातो, उशिरा येतो, आम्ही कधी व्यायाम करू? तर मी त्यांना एवढाच सल्ला देतो की जिमला जायची वगैरे गरज नाही, तुम्ही 40 मिनिटं चाला, जो फिटनेस इम्पॉर्टंट आहे. मग ते म्हणतात कधी चालायचं, म्हटलं तुम्ही येता त्यावेळेला 2 स्टॉप अलीकडे उतरा. आणि कारण काय, सल्ला देणं सोपं आहे आणि प्रत्येकाला ते पॉसिबल होत नाही. म्हणजे आता समजा मी इथं मालाडला राहतोय आणि माझं लोकेशन मालाडला आहे तर मला ते सोपं होतं, पण डोंबिवली आणि कल्याणहून येणाऱ्या माणसाला शक्य नाही. पण मग कसं करायचं, तर if there is will there is way. तर मग काय करायचं, तर कंपल्सरी 2 स्टॉप अलीकडे उतरायचं आणि चालत यायचं, that is sufficient. असं केलं तरच पॉसिबल होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मी शक्यतो खाण्यामधले तेलाच्या गोष्टी अवॉइड करतो बऱ्याचशा.
हँडसम हिरो, बस बस बस, 2 मिनिटं एवढं करून घेतो.
बोला. तू कर कर, मी जातो मेकअप करायला.
आलो. मस्त आहे सर.
नाही हो.
हा सेट आहे तुझा ड्रेस बदलायचं ना?
नाही नाही, काय ते आहे.
छान वाटलं.
ते आपलं घरनं घरगुती.
आता आलास तू?
हो, ते अडीच अडीच ते साडेतीन पर्यंत होतो.
एक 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 येत असतील ना?
काहीतरी खेळ खेळायला मला.
हा.
तुला डान्स करणार आहेस?
नाही, हे आपण बोलतोय सगळं ते काय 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 जमूया ना, काय गेम बीम आहे.
हा. मग ते गेम आहे आणि कधी ती मूर्ती उचलायची.
हा हा, ते पण आहे सगळं. तू रेडी हो, मग आहे का आपण?
येस.
येस, आपण एंड करूया.
सॉरी मध्ये.
नाही नाही, हरकत नाही.
ठीक आहे. हा.
आता सर, तुम्ही ज्या पद्धतीने उत्तरं दिलेली आहेत ना, ती खरं तर मुलाखत कम एक इन्स्पायरिंग मुलाखतही झालेली असं मला वाटतं. आणि ती जे प्रेक्षक बघतील त्यांच्यासाठी खरंच खूप इन्स्पायरिंग असेल, रादर कलाकारांसाठी खूप जास्त महत्वाची असेल. आणि तुम्ही असेच हेल्दी राहा आमची अशी इच्छा आहे आणि असंच तुम्ही आम्हाला तुमच्या या वेगवेगळ्या कलाकृतीमधून आम्हाला आनंद देत राहा, आमचं मनोरंजन करत राहा. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much Ratna Marathi.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
Thank you sir.
आणि असंच प्रेम राहू दे.
Yes.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.